नवरा दिवसभर ऑफिसमध्ये असतो तेव्हा बिझी असतो म्हणून बोलत नाही, पण जेव्हा तो घरी येतो तेव्हासुद्धा सारखा मोबाईलमध्येच असतो. स्वतःहून कधी बोलत नाही. मी बोलायला गेले तर हा ना ओके एवढंच बोलतो. आमच्यातला संवाद खूप कमी झाला आहे. मलाही सोशल मीडियावर बोलायला मिळतील ऑप्शन्स, पण मला माझा नवरा हवा आहे. पण त्याला हे कळत नाही आहे. काय करावं? एक दिवस शांतपणे स्पष्टपणे संवाद साधा. एक संधी निवडा जेव्हा दोघंही रिलॅक्स असाल, रात्री जेवणानंतर किंवा वीकेंडला. त्याच्यावर आरोप करू नका, तू कधी बोलत नाहीस वगैरे, पण तुमच्या भावना नक्की सांगा. माझं तुझ्याशी बोलणं कमी झालं असं वाटतं आणि त्यामुळं खूप एकटं वाटतं. मी तुला मिस करते. आपल्यात पुन्हा जुना संवाद यावा असं वाटतं. अशा प्रेमळ पद्धतीनं बोला. मोबाईलचा मुद्दा प्रेमानं मांडा. आपण जेव्हा घरी असतो तेव्हा एकमेकांसोबत वेळ घालवायला हवा असं वाटतं, असं बोलू शकता. एक नो फोन टाईम ठरवता येतो, म्हणजे रात्री जेवणानंतर अर्धा तास त्याच्यासाठी एखादं आवडतं जेवण बनवा, एखादा मेसेज लिहा, स्वतःच्या हस्ताक्षरानं लिहिलात तर उत्तम. अनेक वेळा पुरुषांना थेट संवाद नीट कळत नाही, पण कृतीतून दाखवलेलं प्रेम जास्त पोहोचतं. त्याचा दृष्टिकोन समजून घ्या. कधीकधी ऑफिसमधल्या तणावामुळं तो स्वतःलाच हरवलेला असतो. एकदा त्याला विचारू शकता, सांग ना, सध्या तुझं मन काहीतरी गुंतलेलं वाटतंय, मी काही मदत करू शकते का? तुमचं नातं अजून टिकून आहे कारण त्यात अजून हव्यास आहे, प्रेम आहे. संवाद कमी झालाय पण प्रेम संपलेलं नाही. हेच तुमचं बलस्थान आहे. योग्य वेळी योग्य शब्दात आणि योग्य भावनेनं संवाद साधलात तर तो निश्चितच बदलेल. फक्त संशयाच्या गोष्टीनं याकडं पाहू नका, कारण कधीकधी आपली ओव्हर थिंकिंग आपल्याला जास्त त्रास देते.